हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण उरलेल्या कणकेपासून एकदम चटपटीत रेसिपी तयार करणार आहोत. छोटे तर खातीलच आणि मोठेसुद्धा आवडीने मागून मागून खातील अशा पद्धतीची आपली आजची रेसिपी आहे. चला रेसिपीला स्टार्ट करूया. तर पोळ्या बनवून झाल्यानंतर माझ्याकडे थोडीशी कणिक उरलेली होती, तर मी त्याचपासून रेसिपी तयार करत आहे. जर तुमच्याकडे उरलेली कणिक नसेल तर थोडीशी कणिक मळून घेऊ शकता. तर इथे उरलेल्या कणकेमध्ये अर्धा चमचा तेल घालून छान मऊ करून घेतलेला आहे कणिक. अशा पद्धतीने आता याला झाकण लावून एका साईडला ठेवायचं. आपण इथे चटणीसाठी मी 4 बटाटे घेतलेले आहेत, उकडून त्यावरील साल काढून घेतली. त्याला मीडियम आकाराच्या किसणीच्या सहाय्याने किसून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला सर्व बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत, जमेल तेवढे बारीक असं. आपली आजची रेसिपी एकदम चटपटीत होणार आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनला जरूर प्रेस करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर अशा पद्धतीने सर्व बटाटे किसून झाले. यामध्ये एक कांदा वापरायचा आहे बारीक कट केलेला, थोडासा गाजर वापरायचा आहे, भरपूर असा कोथिंबीर घालायचं. तुमच्याकडे गाजर नसेल तर स्किप केला तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तिखटपणासाठी 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुम्हाला वाटलं तर इथे मिरच्या वापरल्या तरीही चालेल, परंतु घरात छोटे मुलं असल्यामुळे मी इथे मिरच्या स्किप करून तिखटच घालत आहे. चिमूटभर हळद घालायची आहे कलरसाठी, अर्धा चमचा धने पावडर आणि सोबतच अर्धा चमचा जिरे पावडर घातलेला आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घालायचं. खूप छान असा फ्लेवर येतो चाट मसाल्यामुळे. आणि थोडेसे मिरे पावडर घेतलेले आहे पाव चमचा आणि याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. मसाला एकदम चटपटीत होण्यासाठी थोडासा लिंबाचा रस वापरला तरीही चालेल, परंतु आपण यामध्ये चाट मसाला वापरलेला आहे तर मी लिंबाचा रस वापरत नाही. एकदम झटपट तयार होणारी रेसिपी आहे फ्रेंड्स, या पद्धतीने नक्की तयार करा, खूप आवडेल. तर मसाला पाहू शकता एकदम रेडी झालेला आहे. मसाल्याला कलरसुद्धा छान आलेला आहे. तर उरलेल्या कणकेचे गोळे तयार करायचे आहे. ज्या पद्धतीने आपण पोळ्यांसाठी गोळे तयार करतो त्याच पद्धतीने मोठ्या आकाराचा एक गोळा तयार करून घ्यायचं आणि त्याला सुक्या पिठामध्ये डीप करून ज्या पद्धतीने पोळी लाटतो त्याच पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. तर माझी एक पोळी लाटून झालेली आहे, याला प्लेटमध्ये ठेवायची. दुसरी पोळीसुद्धा याच पद्धतीने लाटून घ्यायची आहे. गोळा तयार करायचा, सुक्या पिठामध्ये डीप करायचं आणि गोल पोळी लाटून घ्यायची आहे.
तर अशाच पद्धतीने मी 3 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत उरलेल्या कणकेपासून. तर 3 पोळ्या आपण अगोदर शेकून घेऊया. तर लोखंडी तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि आपल्याला पोळी पूर्णपणे शिजवून घ्यायची नाही आहे, भाजून घ्यायची नाही, तर 30 ते 40% पोळी शिजेल अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे पोळी, म्हणजे शेकून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने एका साईडने थोडी कमी आणि एका साईडने थोडी जास्त अशा पद्धतीने पोळी शेकून घेतलेली आहे पहिली. दुसरी पोळीसुद्धा अशाच पद्धतीने अर्धी कच्ची शिजवून घेतलेली आहे. तिसरी पोळीसुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेतलेली आहे, पाहू शकता. आता तीनही पोळ्या भाजून झालेल्या आहेत अर्ध्या कच्च्या, पाहू शकता अशा पद्धतीने. आता तीनही पोळ्या आपण एकावर एक ठेवून कट करून घेऊया. तर एका पोळीचे 4 भाग तयार होतील अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने एका पोळीचे 4 भाग अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. आता सर्व कट केलेल्या पोळ्या एका साईडला ठेवायचं. आता एका प्लेटमध्ये मी घेणार आहे 3 ते 4 चमचे गव्हाचं पीठ घेणार आहे आणि सोबतच त्यामध्ये पाणी घालून पातळ अशी स्लरी तयार करणार आहे. इथे गाठी बनवू द्यायच्या नाही आहेत, तर पातळ स्लरी तयार करायची आहे. तर पाहू शकता पातळ अशी स्लरी तयार झालेली आहे. याला सुद्धा एका साईडला ठेवायचं. चटणीसुद्धा आपली इथे रेडी झालेली आहे अशा पद्धतीने. आता एक पोळीचा तुकडा घ्यायचा, त्याला कोपऱ्यामध्ये आपण जी स्लरी तयार केलेली होती ती लावून घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कोन तयार करायचा आहे पोळीचा आणि पिठाचं पाणी त्याच्या सहाय्याने चिटकवून घ्यायचं आहे, लगेच चिटकतं. आणि या कोनमध्ये आपण जी बटाट्याची चटणी तयार केलेली होती ती फिल करायची आहे. छान दाबून अशी फिल करायची आहे, पोकळ राहू द्यायचं नाही. तर अशा पद्धतीने आपला एक कोन तयार झालेला आहे, पाहू शकता. याला एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. दुसरा कोनसुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे, म्हणजेच पोळीचा तुकडा घ्यायचा, त्याला अशा कोपऱ्यानी स्लरी लावून घ्यायची, नंतर कोन तयार करायचं आणि याला दाबून असं चिटकवून घ्यायचं आहे आणि सोबतच यामध्ये चटणी फिल करायची. छान अशी दाबून चटणी घालायची आहे, म्हणजे इथे पोकळ राहू द्यायचं नाही. दुसरं कोनसुद्धा अशाच पद्धतीने तयार झालेला आहे. कोन संपूर्ण वरतीपर्यंत भरायचं नाही, तर थोडंसं रिकामं ठेवायचं आपल्याला. तिसरं कोनसुद्धा मी अशाच पद्धतीने तयार करते आणि सर्व कोन तयार करून घेणार आहे मी. आणि सर्व कोन तयार करून झालेले आहेत, पाहू शकता. आता काय करायचं की कोनचा जो राहिलेला पार्ट आहे त्याला स्लरीमध्ये डीप करायचं आणि गव्हाच्या पिठाच्या स्लरीमध्ये डीप करून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडायचं. तेलामध्ये सोडताना जो पार्ट आपण चिटकवून घेतलेला होता तो पार्ट तेलामध्ये ठेवायचा, म्हणजे खाली ठेवायचं आहे आणि तेलावरती सोडायचं. अशाच पद्धतीने स्लरीमध्ये डीप करायचं कोन आणि चिकटवलेला पार्ट जो आहे तो तेलाच्या साईडने ठेवायचा आहे. सर्व कोन अशाच पद्धतीने मी तेलामध्ये टाकून घेणार आहे. सर्व कढईमध्ये जेवढे जमतील तेवढे आपण अगोदर टाकून घेऊया. आणि सर्व कोन जे आहे ते एका साईडने छान असं फ्राय झाल्यानंतर, शॅलो फ्राय झाल्यानंतर याची साईड चेंज करून घ्यायची. खरं तर याला साईड नाही, हा गोल आहे, तरीही आपण गोल सर्व साईडनी फ्राय करून घेणार आहोत शॅलो फ्राय गोल्डन कलर येईपर्यंत. तुम्हाला वाटलं तर याला डीप फ्राय केलं तरीही चालेल, परंतु आपण तेल जास्त होते त्यामुळे मी शॅलो फ्राय करून घेत आहे. मुलं असंही भाजी पोळी खायला खूप कंटाळा करतात, तर पर्याय म्हणून आपण या पद्धतीने ही रेसिपी तयार करून देऊ शकतो. डब्यामध्ये देऊ शकतो किंवा नाश्त्याच्या वेळी हा पदार्थ तयार करून देऊ शकतो. खूप मस्त वाटेल आणि काहीतरी युनिक आहे, त्यामुळे खूप आवडेल. आता छान गोल्डन कलर आलेला आहे, तर मी टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्सेस ऑइलसुद्धा निघून जाईल. सर्व कोनना छान असा गोल्डन कलर आलेला आहे, पाहू शकता. आता तेल थोडं गरम होऊ द्यायचं आणि गरम तेलामध्ये त्याच प्रोसिजरनी स्लरीमध्ये डीप करून चिटकवलेला भाग जो आहे तो तेलाच्या साईडने ठेवायचं. उरलेले सर्व कोन मी अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे गोल्डन कलर येईपर्यंत. पाहू शकता कोन सर्व तयार झालेले आहेत, गोल्डन कलर आलेला आहे छान असा. छोटे काय मोठेसुद्धा खूप आवडीने खातील अशाच पद्धतीची आपली आजची रेसिपी आहे. रेसिपीचा तुम्ही आवाज ऐकू शकता की किती कुरकुरीत झालेली आहे ते. तर तुम्हाला समजलंच असेल की एकदम कुरकुरीत झालेली आहे रेसिपी. आता आपण सर्व करूयात. तर सर्व करण्यासाठी मी ते सॉस घेतलेला आहे. सॉसमध्ये त्याचं जे समोरील पार्ट आहे तो डीप करायचं आणि इथे पिवळी शेव घेतलेली आहे बारीक, शेवमध्ये डीप करायचं, म्हणजे गार्निशिंग अशा पद्धतीने केलं तर खायला आणखी मजा जास्त येईल. छोट्या मुलांना तर खूप आवडतो शेव आणि सॉस, त्यांच्या आवडीचीच रेसिपी आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही खायला दिली तर मुलं एक दिवस काय रोजच ही रेसिपी तयार करून मागतील तुम्हाला. सकाळचा नाश्ता असो किंवा दुपारची छोटी मोठी भूक किंवा मुलांच्या टिफिनचा जर प्रश्न असेल तर ही रेसिपी नक्की तयार त्यांना करून देऊ शकता. मुलं पूर्ण टिफिन फिनिश करूनच येतील ही गॅरंटी आहे. या पद्धतीने तयार करून दिली तर खूप आवडेल. आणि जर कोणाला सॉस आवडत नसेल तर प्लेन कोन ठेवला तरीही चालेल. मग आहे की नाही एकदम कुरकुरीत रेसिपी. तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.